श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लहान मुलांचं कौतुक आपण नेहमीच करत असतो आणि लहान मुलांच्या कौतुकाचा सोहळा म्हणजेच बोरन्हाण. मकर संक्रांत हा सण जेव्हा येत असतो तर त्यावेळेला तो सण जेवढा सौभाग्यवतीसाठी नवविवाहितांसाठी खास असतो तेवढाच तो लहान मुलांसाठी सुद्धा एक स्पेशल असतो. कारण या मकर संक्रांतीच्या निमित्ताने मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. बोरन्हाण आपण कसे करायचे, किती वर्षापर्यंत आपण हे बोरन्हाण करू शकतो, त्याचप्रमाणे कोणत्या दिवशी हे बोरन्हाण चुकूनही करायचे नाहीये, हळदी कुंकू आणि बोरन्हाण आपण एकाच दिवशी करू शकतो का, अशी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवविवाहित जोडप्यांसाठी जेवढी पहिली संक्रांत महत्त्वाची असते तेवढीच ती लहान बाळांसाठी सुद्धा खास असते. ज्या दिवशी आपल्याला लहान मुलांचे बोरन्हाणचे स्नान करायचे असते तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या मुख्य द्वार दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून हळदीचे लेपन करायचे आहे. दरवाजाला आपण तोरण लावू शकतो, रेडीमेड तोरण तोरण लावू शकतो किंवा आंब्याच्या पानाचं तोरणही लावू शकतो. त्यानंतर आपल्याला दारामध्ये छान अशी रांगोळी काढायची आहे आणि ज्या ठिकाणी आपण बोरन्हाण करणार आहोत तर त्या ठिकाणी छान असं डेकोरेशन सुद्धा आपल्याला करायचं आहे. मुलं जन्माला आल्यानंतर पहिल्या संक्रांतीला लहान मुलांचं बोरन्हाण घातले जाते. शिशु संस्कार म्हणूनच लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची एक पारंपरिक पद्धत आहे. परंतु पारंपरिक पद्धतीपेक्षा सुद्धा यामागे एक शास्त्रीय कारण आहे आणि ते शास्त्र म्हणजे असं की या कालावधीमध्ये वातावरणामध्ये अनेक बदल होत असतात आणि या बदलत्या ऋतूची बाधा आपल्या बाळाला होऊ नये म्हणून हे बोरन्हाण केले जाते. आता हे बोरन्हाण जे आहे तर ते किती वर्षापर्यंत घालावे, म्हणजे किती वर्षाच्या मुलाला आपण हे बोरन्हाण घालू शकतो, तर आपल्याला हे बोरन्हाण पाच वर्षापर्यंत करायचे असते. म्हणजे एक वर्षाचं बाळ असेल किंवा दोन, तीन, चार, पाच अशा वर्षाचं मुलं असेल तरी आपण बोरन्हाण करू शकतो. आणि अगदी आपण कौतुक म्हणून सहा वर्ष सात वर्षाच्या मुलाचे सुद्धा बोरन्हाण करू शकतो. परंतु बोरन्हाण जे आहे तर ते शक्यतो पाच वर्षापर्यंतच्या मुलाचे किंवा मुलीचे केले जाते. आता आपण हे बोरन्हाण जेव्हा करत असतो तर त्यावेळेला आपल्या बाळाला आपण बोरन्हाणसाठी दागिने जे आहेत तर ते सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. मग यामध्ये मुकुट असेल जो डोक्यावरती घातला जातो तो मुकुट किंवा टोपी, आणि हे जे दागिने आहेत तर ते हलव्याचे दागिने बनवले जातात. ज्याप्रमाणे नववधूसाठी हलव्याचे दागिने बनवले जातात त्याचप्रमाणे आपण आपल्या लहान बाळासाठी सुद्धा हे दागिने बनवायचे आहेत. आता डोक्यावरती घालण्यासाठी मुकुट, त्यानंतर गळ्यामध्ये आपण हार जो जो हार असतो तो आपल्या मुलांसाठी बनवून घ्यायचा आहे. दंडावर घालण्यासाठी जे बाजूबंद असतात, हाताच्या मनगटावर घालण्यासाठी हातफूल, त्याचप्रमाणे कानातले अंगठी असेल किंवा कमरपट्टा असेल, मुली जर असेल तर ते पैंजण असेल, असे हे बोरन्हाणचे दागिने आहेत.
तर ते आपल्याला या बोरन्हाण करण्यासाठी लागणार आहेत. तर हे सर्व दागिने सुद्धा आपल्याला लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या लहान मुलासाठी आपल्याला रंगाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा आणायचे आहेत. मुलींसाठी आपण फ्रॉक आणू शकतो, जर मुलगा असेल तर त्यासाठी आपण काळा कुर्ता जो आहे तर तो आणू शकतो. आता ज्या दिवशी आपल्याला हे बोरन्हाण करायचं आहे त्या दिवशी आपले नातेवाईक असतील किंवा मित्रपरिवार असेल किंवा शेजारी असेल, ज्यांना आपल्याला बोलवाने बोलवणे शक्य आहे तर त्यांना बोलवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या वेळेमध्ये बोरन्हाण करायचं आहे आणि बोलावलेली सर्व मंडळी आपल्या घरी आल्यानंतर एका आपल्याला एखादी चटई किंवा एखादं छान कापड जे आहे तर ते अंथरायचं आहे आणि त्या ठिकाणी आपण बोरणांचं डेकोरेशन ठेवलं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही चटई अंथरायची आहे. त्यावरती आपल्याला पाट ठेवायचा आहे आणि त्यावरती आपली मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर त्याला आपल्याला बसवायचं आहे. त्याला अगोदरच आपल्याकडे जे काही कपडे, हलव्याचे दागिने आहेत तर ते घालून घ्यायचे आहे आणि त्या पाटावरती बसवायचे आहे. त्यानंतर ज्या महिला बोरणांसाठी आल्या आहेत तर त्यांनी त्या बाळाचं सर्वप्रथम औक्षण करायचं आहे. आता औक्षण करत असताना त्या औक्षणाच्या ताटामध्ये हळद, कुंकू, निरंजनी, सुपारी, सोने, अक्षदा, कापूस तर ह्या औक्षणाच्या सर्व वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि बाळाचं औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या बाळाला आपल्याला बोरन्हाण घालायचं आहे. म्हणजेच काय तर बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बत्ताशे, हरभरे, मुरमुरे, हलवा, परत तिळाच्या रेवड्या, फुटाणे तर असं सर्व साहित्य एकत्र करून हे बाळाच्या डोक्यावरून ओतले जातात. आणि आता अलीकडे यामध्ये बिस्किट, गोळ्या, चॉकलेट, पैशाची नाणी तर अशा सुद्धा वस्तूंचा समावेश केला जातो. तर हे झालं आपलं बोरणांचं साहित्य. आणि आणि हे बोरन्हाण जे आहे तर ते लहान बाळांना घातले जाते. आणि बोरन्हाण घातल्यानंतर लहान मुले जी आहेत तर ती आपण ज्यांना ज्यांना बोलवतो तर त्यांच्यासोबत लहान मुले जी आहेत तर ती सुद्धा येतात आणि आपल्या आजूबाजूच्या लहान मुलांना सुद्धा आपण बोलवू शकतो. तर ही सर्व लहान मुले जे बोरणांचे साहित्य आहे तर त्या गोष्टी वेचून खातात. आपलं जे बाळ आहे तर ते सुद्धा ज्या गोष्टी आहेत तर ते वेचून खात असते. यामुळे काय होतं तर वातावरणासाठी जुळवून घ्यायला मिळणारी उष्णता ही या पदार्थांमधून मिळते आणि आपल्या बाळाचे शरीर त्याचप्रमाणे जी इतर लहान मुले आहेत तर त्यांचे सुद्धा शरीर निरोगी आणि सुदृढ राहते. थंडीच्या दिवसांमध्ये हे पदार्थ खाल्ल्याने शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि बदलत्या ऋतुमानाशी जुळवून घेत आरोग्य चांगले राखण्याचा एक प्रयत्न असतो आणि म्हणूनच हे बोरणांचे जे आहे तर ते केले जाते. ज्याप्रमाणे आपण हळदी कुंकू करतो, तिळगुळ समारंभ करतो, त्याचप्रमाणे बोरन्हाण सुद्धा केले जाते आणि याच्या माध्यमातून नात्यांमध्ये सुद्धा गोडवा जो आहे तर तो कायम राहतो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळ दिला जातो. घरी ज्या महिला आलेल्या असतील तर त्यांना हळदी कुंकू लावले जाते आणि त्यांना भेटवस्तू स्वरूपामध्ये काहीतरी आपण वाण देत असतो. लहान जी मुले आलेली आहेत तर त्यांना सुद्धा आपण खाऊ देऊ शकतो. आता आपण हळदी कुंकू आणि बोरन्हाण जे आहे तर ते एकाच दिवशी करू शकतो का? तर जर आपल्याला शक्य असेल तर आपण हळदी कुंकू आणि बोरन्हाण हे एकाच दिवशी करू शकतो आणि सेपरेट दिवशी केले तरीही काहीच हरकत नाही. मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू किंवा बोरन्हाण करू शकतो. परंतु किंक्रांतीच्या दिवशी म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी मात्र बोरन्हाण किंवा हळदी कुंकू करू नये. त्याचप्रमाणे आपल्याला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा दिवसांमध्ये सुद्धा बोरन्हाण किंवा हळदी कुंकू आपण शक्यतो करू नये. आणि इतर दिवशी रथसप्तमीपर्यंत आपण हे बोरन्हाण किंवा हळदी कुंकू करू शकतो. अगदी आपल्याला रथसप्तमीपर्यंत कोणत्याही कारणाने शक्य नाही झालं तर रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण हे बोरन्हाण करू शकतो. रथसप्तमी हा लहान मुलांचं बोरन्हाण करण्याचा शेवटचा दिवस आहे. बोरन्हाणमध्ये जर आपण नाण्यांचा वापर केला तर बोरन्हाण घातल्याबरोबर आपल्याला सर्व नाणी वेचून काढायचे आहेत आणि आपली मुले नाणी आहेत तर ती तोंडात घालणार आहेत, मात्र याची काळजी घ्या. अन्यथा जरी आपण बोरन्हाणसाठी नाण्यांचा वापर नाही केला तरी सुद्धा चालेल. असं काही नाही की नाणी पाहिजे, ज्या काही हरभरे वगैरे ह्या काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तुम्ही घेऊ शकता, ज्या की मी तुम्हाला आधीच सांगितलं आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता सध्या अलीकडे टाकतात चॉकलेट वगैरे, पण तुमची इच्छा, तुम्हाला ते टाकायचं असेल तर टाकू शकताय, असे काही त्याला हरकत नाही. तर ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.